शिवसेना महायुतीचे उमेदवार विलास संदीपानराव भुमरे अपघातामुळे जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. आता त्यांची तब्येत ठीक असून त्यांचा विजयी गुलाल 23 तारखेला उधळण्यासाठी त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांनी रविवारी केले. यावेळी खासदार संदीपानराव भुमरे यांची उपस्थिती होती. शिवसेना महायुतीचे उमेदवार यांच्या नियोजित दौरा पूर्ण करण्यासाठी स्वतः खासदार संदीपान भुमरे, चुलत भाऊ शिवराज भुमरे, पत्नी वर्षा विलास भुमरे गावभेट दौऱ्याच्या मैदानात कंबर कसून उतरले होते. रविवारी त्यांनी पैठण शहरातील घरोघरी जाऊन येत्या 20 तारखेला धनुष्यबाण या निशाणीसमोरील बटन दाबून मतदान करण्याची विनंती केली. या दौऱ्यादरम्यान अनेक समर्थकांना प्रचारसभेत अश्रू अनावर झाले. ते लवकर विजयाचा गुलाल घेऊन बरे व्हावेत यासाठी अनेकांनी गावातील, शहरातील मंदिरात जाऊन देवांना साकडं घातलं.
असं कधी बघत नाही. जवळजवळ सगळे गाव बसणारे, एखादा अर्ध गाव सुटलं असेल ते सुद्धा राहणार नाही. सगळेची सगळे गाव कसे बसतील याच्यासाठी माझा प्रयत्न आहे. म्हणून मला सांगायचं की विरोधक जरी टीका करीत.